नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक एकशे सव्वीस ते एकशे तीस सादर करते आहे. जना कारणे देवलीळावतारी, बहुतापरी आदरे वेशधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. जगी धन्य जो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगीन सोदे. मना कल्पना वाऊ गीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची. रती नायकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊन राहे. मना अल्पसंकल्प तोही नसावा, मना सत्यसंकल्प चित्ती वसावा. जनी जल्प विकल्प तोही तजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. मागच्या काही श्लोकांमध्ये रामदास स्वामींनी आपल्याला विष्णूच्या वेगवेगळ्या अवतारांची उदाहरणं दिली. आता या देवाच्या सगळ्या लीला आहेत तरी कुणासाठी? तर त्या त्याच्या भक्तांसाठी, आपल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी आहेत. याची जाणीव आपण सदैव मनात जागृत ठेवायला हवी असं रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलंय. कारण कोणीतरी आपल्यासाठी काही केलं असेल तर त्याची जाणीव न ठेवणं, त्याचं मोल न समजणं यासारखं मोठं पाप नाही. तन मनाने आपण परमेश्वराशी अगदी एकरूप व्हायला हवं. त्याने आपल्याला जे काही भरभरून दिलं आहे त्या विष त्याबद्दल आपण कायमच त्याचं ऋणी राहायला हवं. म्हणजे मग त्याच्या विचाराने सुद्धा आपलं मन सुखावून जाईल. आता परमेश्वराशी इतकं एकरूप झालेलं मन, तिथे वाईट विचार, कल्पना, इच्छा, वासना यांना स्थान देऊन कसं बरं चालेल? आता यांपासून दूर राहायचं असेल तर इथे रामदास स्वामींनी आपल्याला एक छान उपाय सांगितला आणि तो म्हणजे सज्जनांची संगत.
चांगल्या वृत्तीच्या लोकांबरोबर आपण जर राहिलो तर आपले विचार हे आपसुकच चांगले होतील आणि चांगले विचार असलेलं मन चुकीच्या गोष्टी करू धजणार नाही. आपल्या आजूबाजूला भुरळ घालणाऱ्या गोष्टी या नेहमीच असणार, पण आपल्या मनाशी आपला जर संवाद असेल तर अशा या चुकीच्या अयोग्य आकर्षक गोष्टींकडे आपलं मन वळणार नाही. परमेश्वराशी आपलं नातं हे घट्ट हवं, तकलादू असू नये. सद्विचार सदाचार यांचा निश्चय हा अढळ हवा. एकांतात परमेश्वराचं केलेलं चिंतन आणि मनन हे यासाठी निश्चितच उपयोगी पडेल. जय जय रघुवीर समर्थ.